नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आम्ही आलेलो आहोत रिक्षा घेऊन रिक्षा सर्व्हिस सेंटरला, लक्ष्मी बजाज, मुंढवा, खराडी रोड. आता बघालच तुम्ही सर्व्हिस सेंटर आणि ह्या सगळ्या रिक्षा. ही आहे आपली रिक्षा, बोर्ड दिसतोय बघा. लेडीज रिक्षा असल्यामुळे आपला लवकर नंबर लागला, कारण पूर्ण सर्व्हिस सेंटरमध्ये दोनच रिक्षा दिसल्या ज्या महिला रिक्षा होत्या. त्याच्यामध्ये आपली एक होती आणि अगोदर एक होती. आता हे दादा आहेत मॅकॅनिकल दादा, ते करतायत आपली रिक्षा सर्व्हिसिंग करतायत. काय काय झालंय शोधता, काय काय करतायत आम्हाला पण काही कळत नाही. मी आणि आमची राधा आलोय. हे दादा आहेत, हे गाडी सर्व्हिसिंग करतायत. एकदा राधा जाऊन बघतीये, मध्येच मी जाऊन बघतीये की हे काय करतायत नक्की दादा. त्यांना लिहून दिलं होतं ना की हे हा प्रॉब्लेम तो प्रॉब्लेम, त्याच्यामुळे मग ते विचारतील त्याप्रमाणे सांगावं लागतंय. वाकून वाकून बघणं चालू आहे माझं तर, जसं काही मला खूप कळतंय आणि पुढच्या वेळेला मीच सर्व्हिसिंग करणार आहे असं लक्ष देऊन देऊन बघते मी. हे काय करतायत नक्की. बघणं चालू आहे, काय करतायत हे दादा, आणि त्यांना प्रश्न विचारणं चालू आहे. ते बिचारे सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत आहेत. हे काय केलं, हे का काढलं, त्याचं काय, हे कशासाठी, असे एक ना अनेक प्रश्न चालू आहेत. आणि हे फिटर दादा सगळी माहिती सांगतायत, सगळी उत्तरं देत आहेत.
आता हे आहे ग्रीसिंग करणं. मी त्यांना विचारलं आता काय करायचं, त्यांनी सांगितलं मॅडम आता ह्याला ना ग्रीसिंग करायचं. मग ते का करायचं, का केलं पाहिजे, किती दिवसांनी केलं पाहिजे, हे सगळे माझे लहान मुलांसारखे प्रश्न विचारून झाले. हा इथल्या सर्व्हिसिंग सेंटरमधला सगळ्यात लहान मुलगा. त्या दादांनी सांगितलं की मॅडम तुम्ही व्हिडिओ काढताय, त्याला घ्या ना तुमच्या व्हिडिओमध्ये. मग आता त्याला काय बोलायचं म्हणून त्याचं नाव विचारलं. तोपर्यंत हे फिटर दादा म्हणतायत की मी पण काम करतो इकडे, मला पण घ्या तुमच्या व्हिडिओमध्ये. हे दुसरे दादा आले एक, त्यांना पण यायचं होतं. आता त्यांना कळलंय की ह्या ताई व्हिडिओ काढतायत आणि म्हणून मग त्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना यायचं आहे. हे चाचाजी. तसं आम्ही दुसऱ्यांदा आलो आहे सर्व्हिसिंगला, त्यामुळं आता ओळखीचे झाले तिथले सगळे. स्टेप बाय स्टेप काम, एक पूर्ण झालं की दुसरं, दुसरं पूर्ण झालं की तिसरं. आता हे ऑइलिंग करतायत आणि सगळे एकदा एकदा येऊन डोकून गेले, कारण व्हिडिओ चालू होता, आम्ही व्हिडिओ काढत होतो तिथे. सगळ्यांचं येणं जाणं चालू होतं. आता झालं, काय काय केलं काय काय नाही केलं चेक करून घेतलं की जे जे आम्ही सांगितलं होतं. आता ही इथे आली, इथे आणखीन काहीतरी एक करतात, काय करतात काही समजलं नाही, पण इथे एक छोटंसं मशीन आहे हे, आणि त्या मशीननी काहीतरी केलं त्यांनी, ह्या मशीननी. आता इथून आम्ही चाललो पुढे, शेवटची स्टेप ते म्हणजे आता वॉशिंग करायला. हे आहे इथलं वॉशिंग सेंटर. सर्व्हिसिंगला महिलांना प्रथम प्राधान्य आहे, परंतु वॉशिंग करायला नाही. वॉशिंग करायला मात्र लाईनीतच थांबायचं. सर्वांना इथे लाईनीतच. एवढ्या सगळ्या रिक्षा आहेत ना, मोठीच्या मोठी रांग होती. आता आमचा नंबर कधी यायचा काय माहिती. आमचा तर नंबर शेवटून दुसरा, आमच्यानंतर एकच टेम्पो. एवढी मोठी रांग दिसेल तुम्हाला. आमची राधा, एवढी मोठी रांग आहे हे बघा. ह्या सगळ्या समोरच्या लाईनमधल्या रिक्षांचं नंबर संपले, आता आमचा नंबर आला. इतका वेळ वाट बघितली, जवळजवळ दीड तास, दीड तासानंतर आमचा नंबर आला. आता इथे ना 2 रिक्षा 2 टेम्पो अशी पद्धत आहे, किंवा 4 वाहनं ॲट अ टाईम ते वॉशिंग करतात. फुल प्रेशरनी रिक्षा धुणं चालू आहे, टेम्पो धुणं चालू आहे. एवढी सगळी धूळ माती निघते गाड्यांमधून. कोणतंही काम इतकं सहज सोपं नसतं ना. प्रत्येक कामाला आपल्याला आपलं खरं तर योगदानच द्यावं लागतं. त्याच्याशिवाय कितीही छोटं काम असलं किंवा मोठं असलं तर कष्टाशिवाय पर्याय नाही, सातत्याशिवाय पर्याय नाही. हेच ह्या सगळ्यामधून दिसतं की काम कोणतं का असेना.
कष्टाला पर्याय नाही. एक गाडी झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, तिसरी झाली की चौथी, सतत ह्या लोकांच्या हातात बघा ते मशीन आहे पाण्याचं. न थकता न थांबता कंटिन्यू येणाऱ्या समोरच्या वाहनाला क्लीन करायचं आणि अगदी व्यवस्थितपणे करतायत. म्हणजे कोणत्याही कामाला प्रेमाने सातत्याने करणं गरजेचं आहे. जी पण आपली नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्याला मनापासून करणं गरजेचं आहे. हेच ह्या सगळ्यांच्या मेहनतीतून दिसतंय. हे ज्यांची रिक्षा सर्व्हिसिंग झाली, वॉशिंग झाली आणि त्यांच्या ताब्यात मिळाली, हे रिक्षावाले दादा सगळे. हे पण बघा. खरं तर हा व्हिडिओ काढण्याचं कारण पण वेगळं वेगळं आहे की प्रत्येक व्यक्ती आपल्या हातातल्या कामाला किती मनापासून करते. हे बघा, हे सगळे दादा घरात कधी एक कपडा घेऊन पुसत नसतील, परंतु ही त्यांची लक्ष्मी रिक्षा इतक्या प्रेमाने सगळे पुसतायत. कुठे एक कणभर ठेवायला तयार नाहीत. त्यांना माहिती आहे इथून गेलं की पुन्हा धूळ लागणार आहे, कचरा लागणार आहे, त्याच्यावर बसणार आहे, परंतु तरीही ते स्वच्छ करत होते. ह्यांनी पाण्याने धुवून झाली, आता शॅम्पूने धुणं चालू आहे. वॉशिंग सेंटर एका गाडीचं झालं की दुसऱ्या गाडीला शिस्तबद्ध पद्धतीने चालू आहे त्यांचे काम.
आता जवळजवळ आपली गाडी ही त्यांनी पाण्याने धुवून झाली आणि आता आपल्या गाडीचा बहुतेक शॅम्पू लावण्याचा नंबर येईलच थोड्या वेळात. आम्ही वाट बघतोय कधी संपतंय, कधी संपतंय, किती वेळ लागणार, कारण सकाळी 11 11:30 वाजता गेलेलो आम्ही, आता 4:30 वाजून गेलेत. म्हणजे पूर्ण दिवस जातो. एकतर खूप दूर आहे आणि दुसरं तिकडे खूप नंबर असतात. झालं, आपल्या पण गाडीला शॅम्पूपर्यंत आलं. म्हणजे आता बहुतेक शेवटच्या पार्टकडे वाटचाल चालू आहे असं म्हणूयात. आता टेम्पोचं होत आलं आहे, त्यामुळे बहुतेक आपल्या रिक्षाकडे आता नंबर येईल, आलाच. आम्ही वाट बघतच होतो, अरे बाबा कधी संपणार, कधी संपणार. एक तर एवढी मोठी रांग होती. झालं, टेम्पो गेला, आता शेवटच्या स्टेजला पोचले. चकाचक पाण्याने धुतायत मस्त, फुल प्रेशर. असा बघितलं तर खूप वेळ जातो, वॉशिंगला पण जातो आणि त्याच्या कितीतरी पट नंबर लावायला गेला.
म्हणजे सर्व्हिस सेंटरला जायचं म्हटलं की असं ऐकलं मी तिथे सगळ्यांच्या चर्चेतून की पूर्ण दिवस द्यावा लागतो. काही लोक 10 वाजता गाड्या घेऊन आलेले होते. झालं आता ओली चिंब छान स्वच्छ चकाचक धुतलेली रिक्षा त्यांनी आमच्या ताब्यात देऊन टाकली. आता ती ओली चिंब रिक्षा कशी घेऊन जायची म्हणून आता आमचं चालू झालं. तो कपडा मगाशीच त्यांच्याकडून धुवून घेतला होता, कारण नाही म्हटलं तरी धूळ बसते आणि त्याच कपड्याने स्वच्छ धुतलेली रिक्षा पुसायला नको म्हणून कपडा धुवून घेतला होता. आता चालू आहे कसरत ते सगळं स्वच्छ कोरडं करण्याची. मगाशी ते बघितलं होतं की ते रिक्षावाले दादा कसे पुसतायत, आता तीच वेळ आणि तेच आम्ही करतोय आता. अशी ओली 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 आहे सगळीकडे आतमध्ये पण. असं वाटतं की एक पाऊल पण धुळीचं मातीचं टाकायला नको. आता आमची राधा म्हणतीये की एकट्याच नका करू, मी पण करते, माझ्याकडं द्या, मला पण मदत करायची, असं सगळं म्हणून म्हणून मी मग तिच्या हातात कपडा दिला की घे बाई. तर मग आता उरलेलं थोडंसं उरलं आहे खरं तर, पण आता असतं ना लेकराचं, ती मदत करते. आता कुठे पुसू म्हणती, कारण सगळंच पुसून झालं होतं. छान छान राधा. आता झालं चालू. आमची राधा राणी रिक्षा घेऊन निघाली आमच्या धन्नोला. आता काय झालंय माहिती आहे का, आता मी सांगतेय, तिकडे तिकडे घे, तिकडे एका कडेला थांब. आता बघा इथे आम्ही थांबतोय. आता ते गॅरेजवाले दादा आहेत ना, सर्व्हिस सेंटरवाले, मगाचेच, त्या दादांना मी बोलवून घेऊन आली आहे. त्यांनी सांगितलं होतं की वॉशिंग झाली की थांबा इथे, काही काम राहिलं आहे तर ते मी करून देतो तुमचं. मी गेले सर्व्हिस सेंटरमधून त्या दादांना बोलवून घेऊन आले. आता ते करतायत. आता नेमकं काय राहिलं होतं हे मी पण उत्सुकतेने बघतीये की बाबा ह्यांनी तर मगाशी सगळं केलं होतं, मग राहिलं म्हटले तर मग काय राहिले. आता खूप दमून गेलोय आम्ही उन्हातान्हात थांबून इकडे तिकडे.
खूप मनापासून खूप छान सर्व्हिसिंग करून दिली. खरं तर ह्या सगळ्यांचं कौतुकच करायला पाहिजे. अजिबात कटकट न करता छान सर्व्हिसिंग करून देतात. आलो आता आम्ही. गेट पास वॉचमन काकांकडे दिला. बाय बाय म्हणतायत, या परत. खूप कंटाळा आलाय आता. जवळजवळ आहे ना 5-5:30 वाजलेत. कंटाळून गेलोय आम्ही. आणि आता इथे छोटंसं चहाचं दुकान दिसलं, तर मग आता चहा प्यायचा होता. उतरलो दोघी पण. त्याला विचारायला गेले मी की दादा चहा आहे का काय, कारण फक्त बाहेर डब्बे डब्बे दिसत होते आणि गॅस वगैरे काही दिसत नव्हता. मग प्रश्न पडला होता की ह्यांच्याकडे चहा आहे का नाही, तर ते म्हणले आहे. मग तिला सांगते मी की ये तू. 2 चहा सांगितले. राधा पण आमची कंटाळली आहे. काम काही नव्हतं, परंतु उन्हात तिथे थांबून थांबून कंटाळा आला. चाललो आता आम्ही पुढच्या प्रवासाला. संध्याकाळ असल्यामुळे गर्दीच गर्दी.
आता म्हणजे मी मला नाही, मी वैशालीसाठी मागायला आले. तुमच्या समोर दिलं नाही का मला?
पुढे आल्यानंतर आहे मोकळा रस्ता. मस्त पुलावरून चाललोय त्याच्यामुळे हे सगळं दिसतंय.
मग करशील तुझा गिरायक.
गर्दी नाही, मस्त मोकळा रस्ता आहे.
तिन्ही हाल.
होर्डिंग, मोठे मोठे होर्डिंग आहेत,
त्यांच्या घरी राहिले नव्हते का मध्ये?
दोन्ही साईडनी होर्डिंग आहेत,
दिवसा का 15-16 वर्षाचा.
म्हणजे लक्षच वेधतात पुलावरून जाताना.
समोर गेला उडत, चिंटू गेला उडत.
आता पुन्हा आम्ही
आवाज दिसेना.
तशी का माहिती नाही, पण ऊन असल्यामुळे कदाचित गर्दी असेल. आता पोचलो आम्ही आमच्या जवळच्या एरियामध्ये. आता झालं सगळं. आता संध्याकाळच्या भाजीची तयारी चालू झाली. येताना रात्रीसाठी उद्यासाठी भाज्या पण घेणं गरजेचं आहे. भाजीवाल्या ताई दिसल्या नेहमीच्या.
आणि मग भाजी खरेदी चालू झाली. हे रोजचंच आहे, जे लागतं ते येताना घेऊनच यावं लागतं. कितीही कंटाळा आला असेल, कितीही दमलं असेल, काहीही असेल तरी आपली जबाबदारी पूर्ण करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्याप्रमाणे दुधी भोपळा घेतला, वांगी घेतली, कोबी फ्लावर घेतला, दोडका घेतला, हिरवी मिरची पण घेतली होती. थोडंसं लवकरच आलो आहे ना आम्ही, म्हणजे 8 वाजता 7 वाजता नाही आलो आहे, त्याच्यामुळे भाजीवाले कमी आहेत. पिशवी भरून भाजी घेतली. आता आम्ही पोचतोय पार्किंगमध्ये आमच्या सूर्योदयच्या. काढते हे सगळं. चला बाय बाय.